Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त पंधरा मिनिटात तयार होणारे सुंदर असे handmade mangalsutra कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. या मंगळसूत्राचे जे पेंडंट आहे ते सुद्धा पूर्ण हँडमेड आहे. चला तर सुरुवात करूया हे mangalsutra बनवायला. हे mangalsutra बनवण्यासाठी सुरुवातीला आपण वीस गेजची वायर जी आहे ती घेतलेली आहे. त्या वायरचा छोटासा तुकडा आपण घेतलेला आहे आणि त्याला एका बाजूने प्लायरने आपण याला लूप बनवून घेतलेला आहे. त्यानंतर व्हाईट कलरचा बेलपान कुंदन आपण इथे घेतलेला आहे आणि त्या कुंदनच्या जिकडे दोन्ही बा बाजूच्या म्हणजे दोन्ही पानं वरच्या बाजूला यावीत अशा पद्धतीने हे आपण वायरमध्ये ओवून घेतलेलं आहे. तर बघा, वरच्या बाजूला दोन पानं आलेले आहेत आणि खालील बाजूला एक पान आलेलं आहे. त्यानंतर एक पिंक कलरचा गोलाकाराचा एडी स्टोन आपण इथे घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण वायरमधून मध्यभागी ओवून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरं बेलपानाचा जो आकार आहे ते सुद्धा आपण वरच्या बाजूने दोन पानं येतील अशा पद्धतीने व्यवस्थित घट्ट इथे ओवून घ्यायचं आहे. तर हे जे बेलाचे कुंदन आहेत याला
बाजूने छिद्र असतात ज्याच्यामधून आपण वायर अतिशय व्यवस्थितपणे पास करू शकतो. तर इथे पहा, दोन्ही बाजूने आपण हे बेलपान जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर बाजूची जी एक्स्ट्रा वायर आहे तिथं आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर इथे जोडून घ्यायची आहे. तर इथे मी झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर जी आहे ती बाजूने जोडून घेतलेली आहे आणि त्या झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरने आता आपल्याला हे जे कुंदन आपण ओवून घेतलेले आहेत ते बांधून घ्यायचे आहेत. जर आपण असेच ठेवले तर ते दोन्ही बाजूने फिरतात, त्यामुळे त्याला बांधणं खूप आवश्यक आहे. तर नथमध्ये जसं आपण कुंदन बांधून घेतो तसंच इथे सुद्धा बाजूचे जे छिद्र आहेत त्याच्यामधून वायर पास करून घ्यायची आहे आणि मग बेसला वायर गुंडाळून हे कुंदन जे आहेत ते घट्ट बांधून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूचे मी दोन्ही कुंदन आणि मधील जो गोल आहे तो सुद्धा कुंदन इथे बांधून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला वायर आपण इथे आता घट्ट गुंडाळून घेणार आहोत. तर बघा, अगोदरचं जे लूप होतं तिथे मी वायर जी आहे ती गुंडाळून घेतलेली आहे. सर्व वायर गुंडाळून घट्ट झाल्यानंतर एक्स्ट्राची वायर आपण इथे कट करून घेणार आहोत. तर इथे आपले कुंदन अटॅच झालेले आहेत. एक्स्ट्राची बाजूची जी वायर आहे ती कट करून याला बा दुसऱ्या बाजूने पण आपण मंगळसूत्रासाठी इथे लूप बनवून घेणार आहोत. तर इथे पहा, आपलं पेंडंट जे आहे ते ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. तर बेलपानाचे जे कुंदन आहे ते वेगवेगळ्या कलर्समध्ये पण मिळतात, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या कलरचे सुद्धा हे mangalsutra पेंडंट बनवू शकता. त्यानंतर मोठ्या साईजची जंपरिंग घेऊन त्यामध्ये मी काही लॉरियल्स इथे ओवून घेत आहे. तर हे जे आहेत ते छोटे छोटे रेडीमेड लॉरियल्स आहेत. ते मोत्यांचे लॉरियल्स मी ओवून घेतल्यानंतर जे बेलपानचे खालील बाजूचा जो भाग आहे तिथे आपण हे ओवून घेणार आहोत. हे बेलपान कुंदनला खालच्या बाजूला खाची आहेत, त्यामधून आपण अशा पद्धतीने त्याला लटकन इथे अरेंज करू शकतो. तर इथे प्लायरच्या साहाय्याने जंपरिंग जी आहे ती आपल्याला घट्ट पॅक करून घ्यायची आहे. तर एका बाजूने जसे आपण हे लॉरियल्स लावून घेतलेले आहेत तसेच सेम दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला लावून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही गोल्डन मण्याचे सुद्धा लॉरियल बनवून लावू शकता. तर दोन्ही बाजूने लॉरियल्स लावून झालेले आहेत. मध्यभागी लॉरियल लावण्यासाठी आपण बॉलपिनचे दोन तुकडे करून बॉलपिनचे एका भागामध्ये कॅप, त्यानंतर एक ग्लास बीड आणि नंतर कॅप असे इथे अरेंज करून घेतलेले आहे. त्यानंतर बॉल पिन प्लायरच्या बा बाजूने गोल गुंडाळून अशा पद्धतीने छोटा लॉरियल इथे तयार करून घेतलेला आहे. हा जो रेड कलरचा लॉरियल आहे तो सिक्स एम एमच्या ग्लास बीडचा आपण बनवून घेतलेला आहे आणि जम्परिंगमध्ये हा मोठा लॉरियल आणि छोटे व्हाईट कलरचे मोतीचे लॉरियल्स इथे ओवून घेतलेले आहे. हे आपल्याला मध्यभागीचा जो गोल कुंदन आहे याच्यामधून पास करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा अतिशय व्यवस्थित आपण हे मध्यभागी अरेंज करून घेतलेले आहे आणि त्यानंतर प्लायरच्या साहाय्याने इथे सुद्धा आपल्याला जम्परिंग पॅक करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने पूर्ण mangalsutra रेडी करण्याचे सुद्धा आपले क्लासेस अवेलेबल आहेत. पेड ऑनलाईन क्लासेस आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा, जिथे तुम्हाला पूर्ण mangalsutra कसे बनवले जाते याचं टेक्निक शिकवलं जाईल. स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही mangalsutra क्लाससाठी रजिस्ट्रेशन करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.